लव्ह जिहाद विरोधात कायदा तात्काळ लागू करावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं विविध लोकप्रतिनिधी यांना निवेदन. लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी प्रयत्न करू, प्रकाश आबिटकर, पालकमंत्री, कोल्हापूर जिल्हा. राज्यभरात असंख्य हिंदू युवती आणि महिला लव्ह जिहादच्या षडयंत्राला बळी पडलेल्या आहेत. हे षडयंत्र रोखण्यासाठी येत्या हिवाळी अधिवेशनात कठोर लव्ह जिहाद विरोधी कायदा संमत करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली होती. यावेळी श्री आबिटकर यांनी लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले आणि याच मागणीचे निवेदन भाजपाचे खासदार धनंजय महाडिक आणि भाजपाचे आमदार अमल महाडिक यांनी शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनाही देण्यात आले. या सर्वांनी लव्ह जिहाद विरोधात कायदा होण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. लव्ह जिहाद हे केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून तर एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह, धर्मांतर, लैंगिक शोषण, वेश्या व्यवसाय, निर्घृण हत्या, मानवी तस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि आतंकवादी कारवायात सहभाग यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. संपूर्ण राज्यात लव्ह जिहाद याला असंख्य हिंदू युवती आणि महिला बळी पडलेल्या आहेत. त्यामुळे हे रोखण्यासाठी राज्यात लव्ह जिहाद विरोधी कायदा संमत करावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं अभियान राबवले जाते आहे. महिलांच्या हातातील लक्षवेधी फलक. यावेळी युवती आणि महिला यांनी हातात वैशिष्ट्यपूर्ण फलक धरले होते. या फलकांवर हिंदू मुलींना लव्ह जिहाद विषयात जागृत करणारी मी ही माता दुर्गेचं रूप बनेन, मैं हूं दुर्गा असा मजकूर लिहिण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.